या माध्यमातून आपण जवळपास 82वं गाव आहे का या वैजापूर तालुक्यामध्ये मनोजदादा जरांगे यांनी जो लढा पुकारला त्या लढ्याला साथ देऊन आपण एक छोटासा प्रयत्न केला व आमच्या सोबत काम करण्यास नितीन पाटील, तसेच आमच्या सर्व इंगळे पाटील, ईश्वर गायके, योगेश गायके, आमच्या हनुमंतगावहून मुद्दामहून उपस्थित असलेले गणेश भाऊ भांडे व आत्ताच संयोजक म्हणून साळुंके साहेब यांनी चांगलं प्रस्तावित केलं व आमचे संभाजी भाऊ, सर्व साळुंके पाटील व गुडगे पाटील व सर्व परिवार आज या लढ्याला मनोजदादा जरांगे यांचा जो लढा या महाराष्ट्रात चालू आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, 50%च्या आत मिळालं पाहिजे. म्हणजे ही एक पार्श्वभूमी जर बघितली आपण, या देशामध्ये तीनच आरक्षण आहे, एक ST, एक OBC व एक SC, हे तीन प्रकारचे आरक्षण आहे आणि हे आरक्षण टिकणारे आरक्षण आहे. म्हणून मनोजदादांनी जो लढा पुकारला या लढा अत्यंत महत्त्वाचा आहे. का आतापर्यंत आपण जवळपास 1982 पासून अण्णासाहेब पाटील यांनी जो मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून एक मोर्चा नेला होता मुंबई येथे मंत्रालयावर. त्यानंतर त्यांनी जर सांगितलं की उद्या जर आरक्षण नाही दिलं तर मी उद्याचा सूर्य बघणार नाही, त्याचप्रमाणे त्यांनी आपलं आत्मबलिदान दिलं. हा 1982 पासून चालू झालेला लढा मराठा समाजाचा. तसंच अण्णासाहेब जावळे पाटील, अण्णासाहेब पाटील, विनायक मेटे पाटील हे सर्व जवळपास आपले 300 तरुण आत्मबलिदान दिलं व 58 मोर्चे निघले. म्हणजे याची पार्श्वभूमी जर बघितली, गेल्या 40 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून ही जी धगधग चालू आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत येऊन थांबली. मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका मांडली का 50%च्या आत आरक्षण द्या, कारण इंद्र साहनी हा जज आहे, यांचा एक रिपोर्ट आहे 1982चा, 50%च्या वर गेलं तर आरक्षण टिकत नाही, म्हणून एक ओबीसीतून आरक्षण द्या. म्हणजे का द्या, का आज आपल्या तालुक्यात असेल, राज्यात असेल, देशात असेल, जाती व्यवस्था कशी आहे का एखादा व्यक्ती तो शिवण काम करतो, त्याला आपण काय म्हणतो, शिंपी म्हणतो. एखादं सोने घडवण्याचं काम करतो, आपण त्याला सोनार म्हणतो. जसं व्यवसायानुसार जाते. आज आपल्या 1882च्या ह्या नोंदी आहे आणि कुणबी ही नोंद आहे आपली, म्हणजे जवळपास 142 वर्षापूर्वीच्या नोंदी आपल्या. त्यामुळे मराठा हा कुणबी आहे आणि कुणबी मराठा आहे. म्हणजे आपले रोटी बेटी व्यवहार जमता. कुणबे जे आपण पश्चिम महाराष्ट्रातून एखादी मुलगी आणली, सून आणली तर त्यांचं आपलं नातं जमतं. म्हणून जरांगे पाटलांनी एक भूमिका मांडली का हा समाज हा कुणबी आहे आणि या देशामध्ये ज्यावेळेस VP Singh मंडल आयोग लागू झालं 1990 साली. VP सिंगांचं सरकार होतं. हे सरकार भारतीय जनता पक्षाच्या पाठिंब्यावर होतं. त्यांनी मंडल आयोग लागू केलं. त्यानंतर 94 साली या महाराष्ट्रात मंडल आयोग लागू झालं. मंडल आयोग झाल्यानंतर 180 जाती या मंडल आयोगात होत्या आणि आपली जी जात आहे कुणबी ती 67 साली ओबीसीत गेलेली, 1967 साली. म्हणजे पार्श्वभूमी जर बघितली आपण 180 जाती होत्या. त्यानंतर तत्सम जाती म्हणजे तत्सम म्हणजे सारख्या जाती. जसं एखाद्या समाजात रोटी बेटी व्यवहार होता, ते पाच पाच विविध जाती असतात, त्यांचे संबंध नाते संबंध जातात. तत्सम जाती म्हणजे तत्सम जात आपली, मनोज दादा काय म्हणतात, ही जात तत्सम जात म्हणजे ही आपली मराठा ऐकून बी ही सारखी जाते, म्हणून यांना या आरक्षणात घेण्यात यावं. जसं 94 साली या जाती आल्या तशा आपल्या जाती या आरक्षणात आल्या पाहिजे. म्हणून मनोज दादांनी जो लढा पुकारला आणि लढा जर बघितला आपण इतका मोठा प्रचंड प्रमाणात झाला आतापर्यंत. मला असं वाटतं का छत्रपती शिवाजी महाराजांतर हे छत्रपती दुसरे मनोज दादा का यांच्यात लोक जमवायची ताकद, 1.5 कोटी लोक जमतात हे सभेला, म्हणजे साधी गोष्ट नाही. 2 एकरवाला माणूस स्वाभिमान काय हे जगाला शिकून दिलं जरांगे पाटलांनी. म्हणजे आज त्यावेळेस उपोषणाला बसल्यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली. शासन आपल्या दारी कार्यक्रम होता जालन्याला मुख्यमंत्र्याचा, ते शासनाचे लोक आले आणि या अंतरवालीला उपोषण बसले. ते म्हणे उठा इथून. ते म्हणे माझा काही संबंध नाही, मी शांततेच्या मार्गे उपोषण करत आहे, मला त्रास देऊ नका. परंतु शासनाच्या लोकांनी उठवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या आई बहिणीला मारहाण केली त्यांनी. बघितलं असेल टीव्हीवर बघितलं असेल, आणि मारहाण नाही तर फार छर्याच्या गोळ्या घातल्या. म्हणजे इतक्या प्रकारचा अमानुष अत्याचार या सरकारने केला. व त्यानंतर मनोज दादांनी जी भूमी ठेवली, पूर्ण महाराष्ट्राभर फिरले, वैजापूरला सुद्धा आले. ते आपण सगळे बांधव वैजापूरच्या सभेला होतो. आणि हे काम करत असताना मनोज दादांनी पूर्ण महाराष्ट्र फिरल्यानंतर आंतरवाली इथं एक सभा घेतली. 1.5 कोटी लोक त्या सभेला जमले. बघा तुम्ही, कोणालाही रुपये नाही, कोणाला जेवायला नाही, खावायला नाही, म्हणजे असं नेतृत्व या समाजाला लाभलं आहे आणि ते मॅनेज होत नाही, काही होत नाही. आज या महाराष्ट्रात असेल, देशात असेल, आपण बघितलं असेल, आज जर विचारलं हा महाराष्ट्र कुणाचा, 5 वर्षाच्या मुलाला विचारलं किंवा 70 वर्षाच्या वृद्धाला विचारलं का हा महाराष्ट्र कुणाचा, तो म्हणन हा शिंदेचा किंवा पवारांचा किंवा फडणवीसांचा. हाच प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजीराजेंनी विचारला होता त्यावेळेस 350 वर्षापूर्वी, आबा हा महाराष्ट्र कुणाचा? त्यांनी सांगितलं का हा महाराष्ट्र कुणब्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, 18 पगड जातीचा हा महाराष्ट्र आहे. आणि या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. आपण आज बघितलं असेल, आपला जो समाज होता जुन्या काळामध्ये, तर 1903ला राजर्षी शाहू महाराज मराठा होते, त्यांनी आरक्षण दिलं होतं. म्हणजे आरक्षण देणारा आपला समाज होता. का होता? का त्यावेळेस आपल्या लोकांनी आरक्षण घेतलं नाही. का नाही घेतलं? का आपल्याला 100 एकर जमीन जमीन असून सुद्धा आपण म्हणलं कशाला आरक्षण, आपण कशाला दुसऱ्याच्या अधिकारात हात टाकायचा. समजा मला स्कॉर्पिओ गाडी आणि तुम्ही म्हणता दारिद्र्य रेषेत कार्ड घ्या, मी कशाला घ्यायचं? म्हणजे अशा प्रकारचं मोठ्या भावाची भूमिका मराठा समाजाने त्यावेळेस घेतली आणि त्यावेळेस आरक्षणात नाही गेले ते. मग आज परिस्थिती का आली? का पर्जन्य राजाची मर्जी राखून आपल्या मातीतून मोती पिकवणारा हा शेतकरी याला कुठंतरी दिलासा मिळाला पाहिजे, म्हणून मनोज दादांनी हे शेतकऱ्याला कष्ट करायला जो न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मुलाबाळाला आरक्षणात गेले पाहिजे, म्हणून ही भूमिका मनोज दादांनी पुकारली. आणि या भूमिकाला आपण बघितलं असेल कसं कसं आपल्याला त्रास दिला. 20 वेळेस मनोज दादांना सरकारने त्रास दिला, मॅनेज करायचा प्रयत्न केला, मारहाण करायचा, SIT नेमली. आणि विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, काल झिरवाळ साहेब, नरहरी झिरवाळ उपाध्यक्ष आहे, त्यांनी मंत्रालयातून उडी मारली. का उडी मारली? काय आमच्या समाज ST समाजामध्ये आरक्षण घेऊ नका धनगर बांधवांनी, त्यांनी याच्यासाठी आंदोलन केलं. ते म्हणे पहिले मी माझ्या समाजाचा आणि मग आमदार आहे. काय म्हणले ते? माझ्या समाजाचा पहिले आणि मग मी आमदार आहे. असं आपले आमदार बोलता का मराठा समाज? बोला तुम्ही, 148 आहे. असा कोणता आमदार बोलला का माझ्या समाजाचा आहे आणि मला आरक्षण मिळालं पाहिजे? ओबीसीला धक्का लावता. काय बोलताय आमदार लोक, आमदार खासदार? मी पक्षाचं नाव घेत नाही, परंतु अशा प्रकारचं आणि हे आंदोलन सत्तेच्या विरोधात असतं. जो सत्तेत असतो म्हणजे सत्तेच्या विरोधात, हे पक्षाच्या, पंथाच्या, जातीच्या विरोधात नाही. आणि आपण कोणत्याही जातीला नाव ठेवत नाही. आपलं आरक्षण आलं की लगेच सुरू होता, मराठ्याला आरक्षण नको. का नको? म्हणजे आपण कोणत्याही जातीला त्रास दिला नाही, काही नाही, आपल्या हक्काचं आपण आरक्षण मागतोय. अशा प्रकारचं आरक्षण मागत असताना अनेक वेळेस आता मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस कमिटी आली त्यांची, 4 रिटायर जज आले तिथं मनोज दादांकडे आणि म्हणे हे आरक्षण कसं करायचं सांगा तुम्ही. त्यांनी लिहिलं का नातेवाईक करा म्हणे तुम्ही. मग नातेवाईक हा शब्द बसत नाही. रिटायर जज काय म्हणलेले की तुम्ही एक सगळे सोयरे करा. मनोज दादा म्हणे सगळे सोयरे करा. सगळे सोयरे लिहिल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज शपथ काढली आणि तुम्हाला आरक्षण देतो म्हणले. ते आरक्षण दिलं, एक GR काढला तिथं त्यांनी आणि ते काढल्यानंतर आपण गुलाल घेतला. गुलाल घेतल्यानंतर इकडं आलो तर लगेच ते बदललं, लगेच 10% आरक्षण जे आपण मागितलंच नाही, ते टिकणारच नाही, अशा प्रकारचं आरक्षण यांनी दिलं. म्हणजे शासनाची भूमिका आपल्याला आरक्षण द्यायचं नाही अशी आहे. तरी सुद्धा मनोज दादा आज पण काम आहे का तुम्ही अजून सुद्धा आरक्षण द्या. म्हणजे आज इतक्या मोठ्या प्रकारचा लढा आपण पुकारला. आणि इतिहास जर बघितला आपण का हा महाराष्ट्र प्रांत ज्यावेळेस 1961-60 साली महाराष्ट्र प्रांताची रचना झाली त्यावेळेस 3 विभागात विभागला होता. सातारा प्रांत, मुंबई प्रांत आणि एक आपला निजाम होते, इकडं निजामाचे 6 जिल्हे होते. म्हणजे हे दोन्ही तिन्ही प्रांत ज्यावेळेस सामिलीकरण झालं महाराष्ट्रात एकत्र झाले त्यावेळेस हा निजाम प्रांत सुद्धा होता आपल्याकडे. म्हणजे निजामाचे इंग्रजाचे रेकॉर्ड जे होते आपण तिकडे ज्या कोणी नोंदी सापडताना तर ते डॉक्युमेंट एकदम पक्के होते, आडनाव वगैरे लिहायचे. आणि आपल्या याच्यात नोंदीमध्ये आता आडनाव नाही, म्हणजे निजामांची पद्धत वेगळी होती त्यावेळेस, म्हणून आपले आडनाव नाही. आणि हे गॅजेट जर लागू झालं तुम्हाला सांगतो, त्यांनी तिन्ही गॅजेट लागू करायचे, 3-4 भूमिका मांडल्या. एक तर पोलीस केस मागे घ्या आणि ज्यांच्या घरी आत्मबलिदान दिलं त्या मुलांना त्यांच्या घरच्यांना नोकरी द्या आणि गॅजेट लागू करा आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश पारित करा. म्हणजे 3-4 मुद्द्यावर जरांगे पाटील ठाम आहे. आणि आज हा लढा इतका मोठा झाला तरुणांनो, आज जर बघितलं आपण शिक्षणाच्या बाबतीत आपल्या ज्या विद्यार्थ्यांना जी फी लागते, आता आम्ही जवळपास नितीन पाटलांनी सांगितलं का लढा कसा पुकारला, तहसीलदारने आम्हाला पत्र दिलं का या वैजापूर तालुक्यात नोंदी नाही, आपल्याकडे पत्र बंद आहे, असं काही खोटं बोलत नाही आपण. मग हे पत्र नसताना शासनाने यांच्यावर दबाव असायला असं मला वाटतं. आणि शासन जे आतापर्यंत आपले तरुण शहीद झाले आणि बरेच नेते आपले काही काही लोक मागच्या काळामध्ये जे मोर्चे निघले त्यांनी मॅनेज केले, परंतु मला अशी शंका येते का शासन ह्या मनोज दादांचा बळी घ्यायचा ठरवलेलं दिसतंय. म्हणजे आता हे उपोषण बसल्यावर कधी गेलंच नाही कोणी तिकडे. म्हणजे शासनाची ही भूमिका ही मराठा समाजाविषयी काय आहे आपण जाणून घ्या. म्हणजे असं काही नाही का शासन कोणाचं असो, पण जो त्रास द्यायचं काम आज या शासनाने केलं, इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन हे देशात कुठं झालं नाही. म्हणजे प्रत्येक गावागावात मोर्चे निघले, सभा झाल्या, रॅल्या झाल्या, संभाजीनगरला रॅली झाली, आता सर्व झालं. पण मनोज दादांनी उपोषण केल्यानंतर दादांना सांगितलं सर्वांनी का उपोषण सोडून टाका. आता जातीचा विषय आला, आता जाती व्यवस्था तुम्हाला या सरकारने जे केलं जातीवाद, त्यांना काय वाटतं भांडण व्हावं, तो हाके नावाचा माणूस तिथं आणून बसवला कुठं वडी गोदरीला. म्हणजे आपण आंतरवाली जातो ना ते तोंडावर आणून कशाला आरक्षण नाही मिळत, तिथं वाद व्हायला लागले. म्हणजे शासनालाही समजत नाही का, त्यांना असं वाटलं ओबीसी यांचे वाद व्हावे. आपलं कोणत्याही बांधवांशी वाद आहे गावामध्ये सांगा तुम्ही, धनगर बांधव आपण एकत्र राहतो, कोणत्याही समाजाचे कुठं जा तुम्ही, आपला वाद नाही. परंतु वरचे नेते आपले आणि तिकडे आपले पण आहेत त्याच्यामध्ये, कारण 11 मुख्यमंत्री हा समाजाचा तुम्हाला सांगतो. म्हणजे समाजाने सुद्धा यांनी जे नेते मंडळी आगे बढो म्हणायचं तुम्ही इतके आगे बढून गेले का आपल्याला सापडणार आता. आणि समाजाची वेळ गेली आता, आता जी वेळ आली यांना स्कूटी फिरत होते तुम्हाला खरं. आता आमच्या डोळ्यासमोर 5-5 गाड्या यांच्या घरी, 500-500 कोटी प्रॉपर्टी झाली यांची. म्हणजे समाजाची वेळ आली का लगेच सोडून मराठा समाज निवडणूक आली का मराठा समाजाची मतं आम्हाला पाहिजे. अरे बाबा, आज अडचणीच्या काळात मनोज दादांना कुणी भेटलं का तुम्ही सांगा ना? कोणता आमदार गेला, खासदार गेला भेटला, फोटो दाखवा तुम्ही मला. म्हणजे या अडचणीच्या काळात मनोज दादांनी लढा पुकारला आणि आपले जे लोक आहे आपल्या समाजाचे नेते मंडळी सामान्य गरजवंत मराठी सगळे मनोज दादा मागे तुम्हाला.
आज मनोज दादांना जी गर्दी जमती, आता काल आम्ही 2.5 तास त्यांनी आम्हाला सांगितलं कसं कसं करायचं, काय करायचं, म्हणजे इतक्या चांगल्या प्रकारचं वाद होऊ नये. म्हणजे तो वाद व्हायला लागला म्हणून मी उपोषण सोडलं. मला कोणी म्हणायला लागलं, पण तिथं 50,000 आपले तरुण गेले त्या हाकेंकडं. आता वाद व्हायला लागला, तिथं मारामारी झाली असतील, महाराष्ट्रात मारामारी झाल्या. म्हणून मनोज दादांनी मोहीम घेतली का आपल्याला वाद नको, शासनाला जे पाहिजे ते नको, शांततेच्या मार्गाने आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे. आणि हा जो लढा आहे शांततेमुळे टिकलेला आहे. आपण अनेक आंदोलन देशात पाहिले, जाट आंदोलन पाहिलं, पटेल आंदोलन पाहिलं, सगळे केसेस झाले, म्हणजे आंदोलन चिरवलं जातं, परंतु शांततेच्या मार्गाने सगळ्यात नाकी न आणणारा मनोज दादा जरांगे, 2 एकर जमिनीवाला माणूस, स्वाभिमान काय असतो ते मराठ्यांना शिकवलेलं आहे आणि मराठा समाज जागृत केला आहे. आपण कोणाचा जातीवाद केला नाही अजून, म्हणजे आपण जातीवादी मनोज दादा कधी बोलले का? सर्व समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यांची भूमिका आहे, सर्वांचंच बोलतात ते. म्हणजे अशा प्रकारचं मनोज दादांना जो त्रास द्यायचं काम या शासनाने लावलं. आणि तुम्हाला सांगतो आरक्षणाचा विषय असा आहे का, आता 13 मुलं पोलीस भरतीला आहेत. रोहित, या आरक्षणाचा तू शिकलेला आहे, तुला माहिती आहे. आता 13 मुलं मुंबईच्या पोलीस भरतीत आहे. ज्यावेळेस गेले ते पुण्याला OBC certificate नसल्यामुळं तिथं कमी मार्क पडले आणि तिथं कमी मार्क वाढायला लागले आणि आता OBCचं सर्टिफिकेट मिळाल्यामुळे तो 13 मुलं भरती होणार आहे. म्हणजे हा रिझल्ट मनोज दादामुळे आला. आम्ही निमित्त मात्र आहे, आम्ही कोण नाही. आम्हाला त्यांनी सांगितलं असं असं काम करा, आपण एकदम प्रामाणिकपणे. आम्ही काय आमदार खासदारचे मुलं नाही, आमच्या बापाड्याला आमचे 30 वर्षापूर्वी माझ्या बापाची नवीन माझ्या नाव 5 एकर होती, आज पण 5 एकर आहे. आम्ही काही कमवलं नाही असं यांच्यासारखं. म्हणजे यांची जे इच्छाशक्ती आहे, मनोज दादांनी जे सांगितलं ते आपण काम करायचं आणि एक प्रामाणिक काम करायचं. आपण आमचं डिझेल टाकून आम्ही जवळपास 12 महिन्यापासून या तालुक्यात सातत्याने फिरत आहे व हा लढा पुकारताना विद्यार्थ्यांना जो फायदा होतोय त्या फायद्यामुळं आपण हा जो लढा पुकारला, आज आपला विषय तर संपलेला आहे समजा आपलं. आणि माझा एक विषय सांगतो, मी कुणबी प्रमाणपत्र माझं 2011ला काढलेलं आहे. आम्ही राहते ते सदाफळ जुने, तिथून प्रमाणपत्र काढलं आणि मला जो फायदा झाला तुम्हाला सांगतो. कोणता का, माझे 2 मुलं इंजिनियर झाले, मुलगी आणि मुलगा, यांना 8.5 लाख रुपये वाचले, कमी लागले पैसे. मी म्हणलं आता हा जो लढा आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना फायदा झाला, म्हणजे मला झाला, मला असं वाटलं समाजात झाला, नाही तर कसं आहे पुढं लोक म्हणते याचं निघलं आता आपलं निघलं बस झालं. अशा प्रकारचं काम आम्ही बिलकुल केलं नाही. आणि जवळपास 6,500 प्रमाणपत्र आपण या वैजापूर तालुक्यात वितरित केले. आणि हे वितरित करताना तुम्हाला सांगतो, या नोंदीवर या 1100 नोंद, 1200 नोंदी, 1020 आपल्या तहसील कार्यालयाच्या, 99 काय नोंदी याच्या आपल्या रजिस्ट्री ऑफिसच्या, आणि इकडं पण 66 का काय नोंदी भूमी अभिलेखमध्ये. म्हणजे या नोंदी 1200 नोंदीवर आपण जवळपास 40,000 प्रमाणपत्र आपण काढू शकतोय समाजात, तुम्ही जर ठरलं तर. आता तुमच्या 2 नोंदी, गुडदेची एक नोंद आहे, अजून एक नाव नाही त्याच्यावर वर लिहिलेलं आहे, आडनाव नाही त्याच्यावर. तर आता साळुंके पाटलांनी सांगितलं आता संभानी का आपल्या ज्या नोंदी आहे, तर आमचं जे आम्ही पूर्वी साळुंकेच होतो त्यावेळेस, तर आपलं गॅजेटमध्ये करून आपल्याला करता येतं. जसं आम्ही नालेगावला केलं, रक्ताटीची नोंद निघली, शिंदे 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 ते आता तर गॅजेटमध्ये करून असं काम करता येतं आणि एकदम सोपं आहे. तुम्हाला सांगतो, काही प्रमाणपत्र काही अवघड नाही करायची गरज. कारण कसं आहे, आपल्या गावचे सगळे सातबारे काढायचे आणि गट नंबर काढायचे, गट नंबर घ्यायचे, ते सिटी सर्वे काढल्या जायचं. सिटी सर्वे काढल्या गेलं, त्यानंतर तिथून सिटी सर्वे सर्वे नंबर घ्यायचा आपला आणि दोन्ही घेऊन आपण तहसील काढला जायचं रेकॉर्ड रूमला आणि तिथून खासरा पान काढायचं. ते खासरा पान काढल्यानंतर आपलं वंशावळ जोडायची. आता आपण भाट आहे, भाट असतोय आपला, तर भाटाकडे नोंद असते आपली सगळी वंशावळ. ती वंशावळ काढून जसं आमचं हनुमंतगावचं गणेश भांडे यांनी पहिल्या दिवशी मिटिंग घेतली आपण कुठं, हनुमंतगावला. हनुमंतगावला मिटिंग घेतली. गौराबाई नाव कुणबी होतं, त्यांनी गौराबाई नाव पाहिलं आणि डायरेक्ट भाट राजस्थानला गेले. तुम्ही रात्रीतून राजस्थानला गेला, रात्रीतून सकाळी नोंद आणली आणि लगेच नोंदी पाहिल्या, सापडल्या 130 प्रमाणपत्र ऑनलाईन केले का? 42 झाले, 42 ऑनलाईन झाले. म्हणजे इतक्या प्रकारचं काम पटापट करावं लागतं. फक्त डॉक्युमेंट तुम्ही आम्हाला द्यायचे, आम्ही सगळं बसलेलो तिथं आणि तुमची ताकद आमचं बळ वाढवते, तुमचे पाठिंबा आहे, आम्ही एकटे नाही. तुम्हाला सांगतो, हे जे काम करत असेल प्रत्येक माणूस जरांगे झाला पाहिजे स्वतः गावात, आपण पण ते तसंच झालं पाहिजे. आणि त्यागाची भावना ठेवून इथं कसं या लढ्यात पैसे नाही मिळत, इथं पैसेच मिळत नाही, इथं स्वतः डिझेल टाकून जावं लागतं. म्हणून याच्यात फार कमी लोक येतात. आणि राजकीय पक्षाचं आता मी माझ्या पक्षाचं काम चालू करते, तुम्हाला सांगतो, मी कोणत्याही व्यासपीठावर गेलो नाही. एक तर निवडणूक होती, तुम्ही नाव दाखवा, मी महाविकास आघाडी म्हणलं तिकडे जाऊ तुझी महाविकास आघाडी. म्हणजे आज जो लढा आहे हा पक्षीय बाजूला ठेवून, आणि पक्षाने काही मला म्हणले नाही तू काम का करतो, दुसऱ्याला सांगितलं असेल त्यांना विचार, ते याय ना जवळ कोणी आमच्या जवळ फोटो काढा ना, म्हणजे जवळ आलं का ते जातीवाद करतो. म्हणजे आता हे आता नोंदी सापडल्या आपण, नोंदी 1800 आता 1913ची आपली नोंदी आपल्या गावात, या नोंदीनुसार आपण प्रमाणपत्र वाटतोय, काय करतोय या नोंदीनुसार, आणि हे रद्द होत नाही काही नाही. कोणी म्हणतात रद्द होतं, हे राष्ट्रपती सुद्धा रद्द करू शकत, केंद्रात आणि राज्यात चालणारे आरक्षण. उलट आपलं नुकसान झालं याच्यामध्ये, आपलं इतके दिवस नोंदी न सापडल्यामुळं नुकसान झालं. परंतु मनोज दादांनी पुकारलं म्हणून मी तर काल एक दोन जण म्हणले मला का मनोज दादांनी असं केलं तर आमच्या शासनामुळे झालं. 2017 साली या शासनाने GR काढला होता, हेच शासन होतं, फक्त आता एक घुसला नवीन राष्ट्रवादीवाला, तिसरं, हे दोन दोघंच होते पहिले, भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या पाठीमागे सरकार होतं. त्यावेळेस यांनी 17ला GR काढला का ज्याची नोंद आहे त्याला प्रमाणपत्र द्यायला द्यावे 17ला बरं का. त्याच्यानंतर किती वर्ष झाले, आज 24 आहे, 6-7 वर्ष, 6 वर्ष झाले, आता कोणत्या नोंदी निघल्या मला सांगा. फक्त मनोज दादांनी ज्यावेळेस लढा पुकारला, त्यांची ताकद लावली, त्यांच्या दबावामुळे ह्या नोंदी निघल्या, म्हणून 57 लाख नोंदी निघल्या व आपल्याला 1.5 कोटी लोक आज आरक्षणात गेले. आता काल एक जण भेटला मला, त्यांनी एक किस्सा सांगितला मला का एक न्हावी असतो म्हणे, न्हावेकडे काय होतं, उपमुख्यमंत्री पद जातात, उपमुख्यमंत्री म्हणतात माझी कटिंग करा, कटिंगला बसतो तो न्हावी त्यांना एक प्रश्न विचारतो उपमुख्यमंत्र्याला, अरे ते मनोज दादाचं काय झालं, त्या मराठा आरक्षणाचं काय झालं? तो म्हणे अरे तू कशाला विचारतो, तू गपचूप बस ना म्हणे. दुसरा उपमुख्यमंत्री दुसऱ्या दिवशी कटिंगला जातो त्या न्हाव्याकडं, तो म्हणे आता हे आरक्षणाचं काय झालं, मनोज दादाच्या मराठा आरक्षण काय, ते गृहमंत्री राज्याचे, ते तू कशाला बोलतो, तू गपचूप बस. नंतर मुख्यमंत्री तिथं गेले, म्हणजे ते मराठा आरक्षणाचं काय झालं, मनोज दादाचं काय झालं, तू कशाला बोलतो म्हणे, तुझं काय काम आहे, तुझं काम कर तू, मुख्यमंत्री म्हणतात. नंतर सीबीआयची ईडीच्या गाड्या त्या समोर येतात नावेच्या दुकानासमोर, ते म्हणतात का रे बाबा तू कस काय, तुझं कोण लागला, तू एवढे प्रश्न विचारतो, तू तुझा काय संबंध आहे आरक्षणाचा, तुझा समाज कोणता? तो म्हणे त्याचं कारण असं आहे म्हणे, तुम्ही मला काही पकडू नका, मी ज्यावेळेस मनोज दादाचं नाव घेतो त्यांचे केस टाईट होता म्हणे, आणि मग मला कटिंग करायला सोपं जातं. म्हणजे ही ताकद मनोज दादाची ताकद, एक उदाहरण सांगितलं तुम्हाला का ही ताकद मनोज दादांनी जी निर्माण केली, तुम्हाला सांगतो. फक्त आम्ही आता बऱ्याच ठिकाणी गेलो, नितीन पाटील फक्त जय शिवराय म्हणलो, लगेच अटेन्शन होऊन जातात. आज हे समाज एकत्र करायचं काम मनोज दादांनी केलं, नाही तर आपणच आपली आपली जिरवत होतो, आहे की नाही? समाज म्हणजे समाज कधी एकत्र होत नाही, एकत्र होत नाही, आणि छोटे छोटे समाज एकत्र होतात. आणि आपण कोणताही जातीवाद केला नाही, आपण देणारे होतो. 100-100 एकर जमीन होत्या, 50 एकर राहिल्या, 50ची 10 झाली, 10ची मी अनेक गावात गेलो, मनोर सारख्या पालखेड सारख्या बरेच लोक 50 एकरावाले भूमिहीन झाले, म्हणजे 10 एकर जमीन झाले, 4 मुलं होतात, 4 मुलं झाले का लगे 2.5-2.5 एकर येते. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती समाजात झाली सांगितलं. अशी परिस्थितीमुळं आज जे आरक्षणात जग महिला काय आता मनोज दादा याला तुम्ही पहा, महिला इतक्या मोठ्या प्रमाणात कोणत्याच याच्यात येत नाही, 50% महिला असतात. महिला माहिती मुलीचं कसं शिकवायचं, मुलाला कसं, हे त्यांना माहिती ना. आज लाख रुपये 2 लाख रुपये फी लागते इंजिनिअरिंग जायचं, हे आरक्षण मिळवलं 1 लाख रुपये लागते, म्हणजे आपले 1 लाख रुपये असतात, नाही तर शेतीच विकावं लागते. पहिल्या काळामध्ये असं होतं की एखाद्याने मुलीला जन्म घेतला का आपण म्हणायचो लक्ष्मीने जन्म घेतला, परंतु आता मुली जन्मले तर वडील चिंतेत असतात आणि आपलं पुरं कष्ट करत करत त्याला शेतीच विकावं लागते, म्हणजे मुलीच्या लग्नासाठी. इतकी भयान परिस्थिती आज समाजात झाली. म्हणून आज जो समाज आहे आणि हा जो नेता आहे, आपण कोणाच्या मागे जात नव्हतो आतापर्यंत, आणि केले शिक्षण सम्राट झाले, आपल्या लोकांनी आपलं आपलाच घात केला. तुम्हाला सांगतो, शिक्षण संस्था काढल्या, कुणी काढल्या शिक्षण संस्था? आपल्या जनते आपल्याच फी लागल्या जातात. म्हणजे अशा प्रकारचं मोठं व्हायचं आणि सातत्याने माझा भाचा, माझा नातेवाईक, माझा हे सगळ्यांनी मोठं व्हायचं आणि समाजाकडे दुर्लक्ष करायचं. आणि मनोज दादांनी वेगळं केलं. त्यांनी घराचा म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्याचं आता वावर बी नाही विकायला, 2 एकर जमीन त्यांना, 2-1-4 एकर जमीन होती. अशा परिस्थितीमध्ये लढा दिला, घरी जात नाही, ते उपाशी असता. म्हणजे टीव्हीवर जर बघितलं तर घरचे आता आमच्या महिला आहे, ते टीव्हीवर बघितलं म्हणून दादाची तब्येत खराब झाली तर शिवाय जातात सरकारला, म्हणजे इतकं डोळ्यात पाणी येतं. म्हणजे अशा प्रकारचा मनोज दादांनी जो लढा पुकारला आणि समाजासाठी कोणाचंच काही म्हणत नाही, राजकीयचं व्यासपीठ नाही. राजकीय ते नेहमी सांगतात काय राजकीय, काल तर उद्याचा दसरा मेळावा आहे, उद्याच्या दसरा मेळाव्याला जवळपास आपल्या गावातून बरेचसे मागच्या वेळेस आंतरवाले वेळेस गेले होते आणि आता जा आणि परवा मिटिंग घेतली, मिटिंगमध्ये सांगितलं की जवळपास जी आंतरवाली सभा झाली तितक्याच मोठ्या प्रमाणात आपली ताकद दाखवून द्या. म्हणून दादांनी सांगितलं इतक्या 400 वर्षानंतर हा समाज इतक्या मोठ्या प्रमाणात एकत्र होतो, ही एक ऐतिहासिक घटना आहे. म्हणजे हा जो आपल्याला कोणाला काही करायचं नाही, पण ही जी समाजाची एकी, हिचं बळ वापरून आपलं ताकद वापरून आपलं आरक्षण घ्यायचंय. अजूनही आरक्षण दिलं सरकारने तर आपण त्यांचे पेढे वाटू, स्वागत करू. मागच्या वेळेस आपण गुलाल उभळला तो वाया गेला, म्हणजे एक चुकीच्या प्रकारचं आरक्षण दिलं. पण येणाऱ्या काळामध्ये मनोज दादांनी जे सांगतील ते आपण केलं पाहिजे. व तालुक्यामध्ये आपण मराठा सेवक म्हणून आम्ही काम करतो, आम्ही कोणत्याही राजकीय व्यासपीठावर नाही, काही नाही, आणि जाणार पण नाही. तुम्हाला सांगतो, जोपर्यंत मनोज दादा सांगतील ते म्हणले पाडा तर आपण पाडायचं, ते म्हणले नाही उभं राहा तर आपण उभं राहायचं, कुणी राहा, आज काही नाही, आम्ही काही म्हणत नाही आम्हाला काही कोणाला राहायचं. पण हा जो लढा 12 महिन्यापासून आपण ज्यावेळेस पुकारला तर हे विद्यार्थ्यांसाठी जे आज आपल्याला रिझल्ट आलेला आहे तालुक्यामध्ये, आणि आपल्या गावात सुद्धा 2 नोंदी निघल्या. या 2 नोंदीच्या आधारे आपला गुडघे परिवार आणि साळुंके परिवार आहे, तुम्ही पण पूर्वी तेच होते, ते गॅजेटमध्ये बसून आपलं पूर्ण गाव आपले 300 ते 400 प्रमाणपत्र तुम्हाला, तुम्ही कागदपत्र द्या, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सांगतो, डॉक्युमेंट द्या, तुमचं 8व्या दिवशी प्रमाणपत्र निघाल. 8व्या दिवशी फक्त कागद कागद डॉक्युमेंट तुम्ही द्यायचे आणि आम्ही आहे शोधायला, तिथं काही अडचण नाही तुम्हाला. कोणतंही आलो वंशावळी कसं करायचं काय करायचं, आणि तुमची वंशावळी द्या आपल्याला. आणि हे राजकीय थोडं डोक्यातून काढून आपण या मनोजदादांच्या लढ्याला एवढी शेवटची लढाई, आताच मी धोंदलगावला आज आम्हाला बोलवलं होतं बैठकीला, परंतु वेळ झाला, त्यांना म्हणलं आम्ही येत नाही. तर आता तिथला रिपोर्ट धोंदलला 22 गाड्या आम्ही केल्या, 22 गाड्या एका गावातून, म्हणजे तालुक्यामध्ये गाड्याच राहणार नाही तुम्हाला सांगतो. आताच गाड्या करून घ्या आणि समाजाच्या याच्यासाठी मनोजदादांच्या आपल्या सगळे सोयऱ्याच्या आरक्षणासाठी, सगळे सोयरे म्हणजे नातेवाईक पण येईन आपले याच्यात, त्याच्यासाठी हा जो लढा मनोजदादांनी पुकारला त्या लढ्याला आपण साथ द्या ही विनंती करतो. व तुम्ही आज इतक्या वेळेत थांब, खूप वेळ झाला, उशीर झाला, त्याबद्दल मी साळुंके साहेब माफी मागतो, खूप वेळ झाला आम्हाला.
तर ते नितीन पाटील निकम येणार होते तिकडून, कारण हा लढा यांच्यामुळे पुकार तुम्हाला सांगणार. हे 22 गाव ज्यावेळेस तिकडे होते ते म्हणजे आमचे कागदपत्र सापडणे, आम्ही काय पाकिस्तानला आहे म्हणे, नांदगावला नाही इकडं नाही वैजापूरला. मग हे कागदपत्र सापडायसाठी हा जो लढा पुकारला याची व्हिडिओ येईन, व्हिडिओ कॅसेट येईन तुम्हाला, कसं कसं काय काय झालं आणि कोणी त्रास दिला हे पण सांगेन तुम्हाला. आणि एकही आपण राजकीय नेत्याला कोणाला बोलत नाही. हा जो लढा आहे आपण प्रामाणिकपणे करून ज्यावेळेस आपले 25-30 हजार 40,000 प्रमाणपत्र होईल त्यावेळेस मनोज दादांना सांगितलं की आम्हाला एक सभा द्या तुम्ही, ते म्हणे मी येईल. आणि त्यांचे एक आमचे संभा म्हणून होते, त्यांनी सांगितलं की तुमचा पॅटर्न हा महाराष्ट्रात वापरायला पाहिजे, म्हणजे आपण जे काम केलं एक फक्त कुणबी प्रमाणपत्र वाटप नाही, तर हे काम सगळ्या महाराष्ट्रात गेलं पाहिजे असा त्यांचा विश्वास आहे. आणि जे आपण काम केलं त्याची दखल त्यांनी घेतलेली आहे. हे काही लहान काम नाही, म्हणून दादांना जे अपेक्षित आहे ते आपण वैजापूर तालुक्यात करत आहोत व इथून पुढच्या काळात सुद्धा करू. आणि या नोंदी सापडल्या यानुसार आपण आता 2-3 जण या आपण समोर बसू आणि बोलू कशा आपण प्रमाणपत्र काढायचे. व आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. माझे लांबले भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.